कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमधील नारंगी नदीला आली पूरस्थिती, 15 ते 20 गावांचा संपर्क तुटला. मुंबई गोवा महामार्गासाठी पत्रकारांचे आंदोलन, यमदूताच्या वेशात पत्रकारांचे लाक्षणिक सादरीकरण. रत्नागिरी नगर परिषदेला 33 कोटींचा आर्थिक बोजा, शासनाकडून 18 कोटींचे येणे बाकी. आणि कोकणात दहीहंडी सण उत्साहात साजरा, भर पावसात गोविंदांनी फोडली दहीहंडी. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून जगबुडी आणि नारंगी नदी इशारा पातळीवरून वाहत आहेत. ग्रामीण भागातील रस्त्यांवर पाणी साचल्यानं अनेक मार्ग बंद झालेत. खेड बहिरवली मार्गावर सुसेरीजवळ नारंगी नदीचं पाणी रस्त्यावरून वाहू लागल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. परिणामी खाडीपट्ट्यातील 15 ते 20 गावांचा संपर्क खेड शहराशी तुटलाय. पावसाचा जोर असाच राहिला तर पूरस्थिती आणखीन गंभीर होण्याची शक्यता आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. चिपळूणमध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम असून वाशिष्ठी आणि शिवनदीची पातळी झपाट्यानं वाढताना दिसते. वाशिष्ठीची पातळी 4.60 मीटर इतकी नोंद झाली असून त्यामुळे नाईक कंपनी ब्रिजजवळ पाणी साचलंय. मात्र अद्याप 5 मीटरची इशारा पातळी गाठलेली नाही. दरम्यान कोळकेवाडी धरणातून वीज निर्मिती सुरू असल्याने पाणी पातळी अजून वाढण्याची शक्यता प्रशासनानं वर्तवली आहे. नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून ठिकठिकाणी नजर ठेवली जाते. पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवल्यानं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. लांजा तालुक्यातील कोत्रेवाडी परिसरातील डम्पिंग ग्राउंडच्या प्रस्तावाला ग्रामस्थांचा तीव्र विरोध कायम आहे. गुरुवारपासून सुरू झालेले उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरूच राहिले आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे, प्रशासनाकडून अजूनही कोणतेही ठोस लेखी उत्तर दिले गेले नाही. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिलाय. डम्पिंग ग्राउंड रद्द होईल किंवा स्थगिती आदेश मिळेल तोपर्यंत आपले उपोषण मागे घेणार नसल्याचा ठाम निर्धार ग्रामस्थांनी स्पष्ट केला आहे. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्यानं ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले असून संघर्षाचा लढा कायम ठेवण्याची घोषणा त्यांनी दिली आहे.
लांजा कोत्रेवाडी ग्रामस्थ 14 ऑगस्टपासून आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. लांजा कोत्रेवाडी येथे लांजा नगर पंचायतीने जो वस्तीजवळ डम्पिंग ग्राउंड केलेला आहे तो 2021पासून केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही शासनाकडे तक्रार अर्ज, उपोषण, आंदोलनं केलेली आहेत, परंतु नगरपंचायत प्रशासन याबाबत कोणतीही दखल घेत नाही. बेकायदेशीर, नियमबाह्य आणि गैरकारभार, भ्रष्टाचार करून हा डम्पिंग ग्राउंड लादला जातोय आमच्यावर. तो त्वरित रद्द करण्यात यावा. नगरविकास मंत्रालयाकडून जोपर्यंत आम्हाला हा अत्याचार, अन्यायकारक प्रकल्प रद्द होत नाही असा आम्हाला पत्र मिळत नाही तोपर्यंत हा आम्ही आंदोलनाचा लढा मागे घेणार नाही. तहसील कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण चालू ठेवणार. त्यावर बसून आम्ही अनेक वेळेला न्याय मागितला तरी बाबरसाहेब आम्हाला प्रत्यक्ष भेट दिलेली नाही, परंतु काल फक्त भेट दिली, परंतु ती उत्तरंसुद्धा अयोग्य आहेत. तरी प्रशासनाने याबाबत दखल घेऊन भ्रष्टाचारी ह्या प्रकल्पामध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी आणि आम्हाला जनतेला न्याय मिळवून द्यावा, अशी सर्व आम्हाला कोत्रेवाडी ग्रामस्थांची, लांजावासियांची मागणी आहे.
ratnagiri नगर परिषदेवर गेल्या 3 वर्षात तब्बल 33 कोटी रुपयांचा आर्थिक बोजा पडला असून त्यामुळे प्रशासन अडचणीत आलं आहे. शासनाकडून नगर परिषदेचे तब्बल 18 कोटी रुपये येणे बाकी आहे. मात्र हे पैसे वेळेवर न मिळाल्याने अनेक विकास कामे रखडली आहेत. गेली 4 वर्ष नगर परिषदेवर प्रशासकाचीच नियुक्ती असल्यानं निर्णय प्रक्रिया धीमी झाली असून नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते. आर्थिक संकटाचा फटका नगर परिषदेला दुसऱ्यांदा बसला असून याचा थेट परिणाम शहराच्या विकासावर होतोय. निधी अभावी रखडत असल्यानं सामान्य नागरिकांचे हाल वाढले आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्यासाठी निवळी येथे मराठी पत्रकार परिषदेनं जोरदार आंदोलन छेडले. गेल्या 17 वर्षांपासून हा महामार्ग प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा ठरत असून अपघातात अनेकांचा बळी गेला आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सकाळी पत्रकार मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. खड्डेमय रस्त्यांचा सरकारला जाब द्या, मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. विशेष म्हणजे एका पत्रकाराने यमदूताच्या वेशात वाहन चालकांना सावकाश जा, पुढे खड्डे आहेत असा इशारा देत आंदोलनाला वेगळं वळण दिलं. पत्रकारांनी आरोप केलाय, सरकारकडून फक्त आश्वासनं मिळाली पण कोणती डेडलाईन पूर्ण झालेली नाही. अनेक मंत्री बदलले, पाहणी दौरे झाले, मात्र महामार्ग रखडलेलाच आहे. या आंदोलनामुळे पुन्हा एकदा कोकणी जनतेचा संताप बाहेर पडला असून आता तरी सरकारने तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त होती आहे.
कोकणची जनता ही सोशिक आहे, सहनशील आहे, याचा गैरफायदा कुणी घेऊ नये एवढंच आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. कारण 14 वर्ष एखादं काम पूर्ण होत नाही ही म्हणजे खूपच वाईट गोष्ट आहे. कारण दरवर्षी आश्वासनं आम्हाला मिळतात, दरवर्षी ती पूर्ण होत नाहीत. म्हणजे इथल्या लोकांना पण आता सवय झाली आहे की आता हे सांगतायत ना की डिसेंबरपर्यंत होईल, म्हणजे 100% नाही होणार. म्हणजे अशा पद्धतीची जी प्रतिमा राजकीय व्यक्तींची होत आहे ती चुकीची आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय पुढाकार घेऊन म्हणजे स्वतःला झोकून देऊन काम करून घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. पत्रकार रस्त्यावर उतरतात, खरं ही खूपच म्हणजे राजकीय व्यक्तींना म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आम्ही लिहित असतो, आम्ही वारंवार लोकांचा आवाज उठवत असतो, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही आहे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही स्वतः रस्त्यावर उतरलो आहोत आणि आता तरी याची दखल घ्या अशी आमची मागणी आहे.
मागील 14 वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं आहे आणि या काळामध्ये प्रत्येक पक्षाचं सरकार राज्यामध्ये येऊन गेलं. सगळ्यांनी जी आश्वासनं दिली ती आत्तापर्यंत फोल ठरलेली आहेत. अजूनही महामार्गाचं काम पूर्ण होत नाही. यापूर्वी देखील अनेक वेळा पत्रकारांनी वेळोवेळी आंदोलनं या प्रश्नाबाबत केली होती. नेहमी आपल्या लेखणीच्या स्वरूपात हा प्रश्न मांडण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. पण आज दुर्दैवाची गोष्ट ही आहे की पत्रकारांना स्वतः लेखणी बाजूला ठेवून रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. कोकणी जनतेची अशी हाल या गणपतीच्या काळात किंवा पावसाच्या काळात किंवा येणाऱ्या चाकरमान्यांना जे हाल सोसावे लागतात ते मागील 14 वर्षापासून एवढे प्रचंड आहेत की त्याचं वर्णन देखील आपल्याला करता येणार नाही आहे. kokan रेल्वेचा मार्ग हा देखील आपल्याला जाणून येतो की फक्त केवळ कोकणातून मुंबईमध्ये जाणारी केवळ एकच गाडी कोकणाच्या वाट्याला आहे. आज महामार्गाचं काम देखील रखडलेलं आहे, तर कोकणी माणसाने आपल्या गावी कसं यायचं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री यापूर्वी जे अनेक झाले किंवा सद्यस्थितीमध्ये जे आहेत त्यांनी देखील अनेक वेळाला दौरे केलेले आहेत, पण यातून काही आज सगळ्यात मार्ग निघालेला नाही. पत्रकारांच्या आंदोलनाची या तरी दखल घ्यावी सरकारने आणि आता तरी या महामार्गाचं काम जलद गतीने पूर्ण करावं या मागणीसाठी पत्रकारांच्या वतीने हे आंदोलन आज करण्यात येत आहे.
दरवर्षी गणेशोत्सव आला की कोकणकरांच्या तोंडाला पाणी पुसलं जातं. दरवर्षी सांगितलं जातं की गणेशोत्सवापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण केलं जाईल, अन्यथा दरवेळी आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला जातो. मात्र गेले अनेक वर्ष, जवळपास 14 वर्ष महामार्गाचं काम रखडलेलं आहे. आश्वासनाशिवाय या ठिकाणी काही झाली नाही. यंदाही गणेशोत्सव तोंडावर आला आहे, मात्र साधं डागडुजीसुद्धा या ठिकाणी केली गेलेली नाही आहे आणि कोणत्याही लोकप्रतिनिधींचं या महामार्गाच्या कामाकडे गांभीर्याने लक्ष नाही आहे. पत्रकारांना आज रस्त्यावर उतरायला लागलं ही फार आमची शोकांतिका आहे, कारण आम्ही बातम्या लावतो, सगळं करतो, तरी देखील महामार्गाच्या कामांची दखल घेतली गेलेली नाही आहे. वर्षानुवर्ष फक्त आश्वासनच आम्ही ऐकत आलो आहे. आत्ता तरी आज मराठी पत्रकार परिषदने केलेल्या आंदोलनाची दखल केंद्र शासनाने घ्यावी.
नवी मुंबईतील घणसोली येथे दहीहंडीच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री eknath shinde उपस्थित होते. विविध ठिकाणी कार्यक्रम आटोपून शिंदेंचा हा शेवटचा दौरा होता. मात्र कार्यक्रम संपून स्टेजवरून खाली उतरत असताना अचानक मोठी दुर्घटना घडली. स्टेजवर क्षमतेपेक्षा जास्त कार्यकर्ते जमा झाल्यानं स्टेजचा तोल गेला आणि तो कोसळला. या अपघातात काही कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले असले तरी सुदैवानं उपमुख्यमंत्री थोडक्यात बचावल्यात. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर उपस्थितांमध्ये क्षणभर गोंधळाचं वातावरण पसरलं होतं. मात्र सुरक्षा रक्षकांच्या तत्परतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आणली गेली आणि शिंदेंना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यात दहीहंडी उत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. राजापूरच्या जवाहर चौकात आयोजित दहीहंडी सोहळ्याला जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती लावली. मंडळ आणि गोविंदा पथकांच्या भेटीगाठींनी परिसर गजबजून गेला होता. यावेळी पालकमंत्री सामंत यांनी यंदाच्या दहीहंडीची सुरुवात आपण राजापुरातून करतोय असं सांगत मंडळांना शुभेच्छा दिल्या. जमीर खलपे पुरस्कृत मंडळाने तब्बल 7 थरांची प्रभावी सलामी देत प्रेक्षकांची मने जिंकली.
ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषात हा सोहळा रंगला होता. पारंपरिक उत्साह, गोविंदांचा जोश आणि नागरिकांचा सहभाग पाहून राजापूर दहीहंडी सोहळा अविस्मरणीय ठरला आहे.
गेली बरीच वर्ष या दहीहंडीच्या उपक्रमाला येण्याची संधी सौरभमुळे मला मिळते आणि दहीहंडीचा मला असं वाटतं की छोट्या शहरातला सगळ्यात मोठा उत्सव जर कुठं होत असेल तर तो राजापूर शहरामध्ये सौरभच्या माध्यमातून होतो. आणि मी देखील या सगळ्या दहीहंडीच्या कार्यक्रमाची सुरुवात दरवर्षी राजापूरमधून करतो आणि या वर्षी देखील आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला मी या ठिकाणी उपस्थित आहे. मला सौरभला अजून एक विनंती करायची की आता या दहीहंडीच्या उत्सवाचा कार्यक्रम करत असतानाच या मंडळाच्या अंतर्गत भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून सामाजिक काम देखील केलं पाहिजे.
रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत असतानाही महाड तालुक्यातील गावागावात दहिकाला उत्सव पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अनेक ठिकाणी भजन कीर्तनांचं आयोजन करण्यात आलं होतं. या पारंपरिक दहिकाला उत्सवात ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. महाड शहरात विशेषतः बहुतांश ठिकाणी हंडीचे थर न लावता लाकडी खांब उभारण्यात आले होते. तीन खांबांच्या मध्ये बाळगोपाळ बसून नाचत असताना ग्रामस्थांनी त्यांच्या अंगावर दही, ताक आणि पाण्याचा वर्षाव केला. त्यामुळे वातावरण भक्तिमय आणि उत्साहवर्धक बनले होते. मुसळधार पाऊस असूनही ग्रामस्थांनी आणि बाळगोपाळांनी जल्लोषात दहीकाल्याचा आनंद घेत परंपरेला उजाळा दिला. महाड शहरात श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपाळकाला सण जल्लोषात पार पडला. संपूर्ण जिल्ह्यात धोधो पाऊस कोसळत असतानाही गोविंदा पथकांचा उत्साह मात्र ओसंडून वाहत होता. बोल बजरंग बली की जयच्या घोषणांनी शहर दुमदुमून गेलं. ढोल ताशांच्या गजरात नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून दहीहंडीचा आनंद लुटला. महाडमधील भरतशेठ गोगावले मित्रमंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाड आणि शिवाजी चौक मित्रमंडळ यांच्यासह विविध मंडळांनी आकर्षक पारितोषिकांसह स्पर्धांचे आयोजन केले होते. तर रोहिदास नगर, कोटेश्वरी, सरेकराळी, बिरवाडी, प्रभात कॉलनी, आदर्शनगर, दस्तुरी नाका, नवेनगर येथे पारंपरिक पद्धतीनं हंड्या फोडण्यात आल्या. या मोठ्या हंड्यांसाठी रोहा, माणगाव, गोरेगाव, पोलादपूर आदी ठिकाणाहून गोविंदा पथकांनी उपस्थिती लावली होती. जवळपास 8 थर लावून पथकांनी हंड्या फोडण्याचा थरार अनुभवला. महाड तालुक्यातील भरतशेठ मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सवाला मंत्री भरत गोगावले यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी गोविंदा पथकांसोबत हातात नॅपकिन फिरवत ठेका धरला आणि पथकांचा उत्साह आणखीन वाढला. गोगावले यांच्या ठेक्यावर कार्यकर्ते देखील बेभान होऊन नाचले. या सोहळ्यात sharad pawar आंच्या राष्ट्रवादीतून शिंदे गटात गेलेले माणगावचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनीही सहभाग घेतला. गोगावले यांच्या पत्नी सुषमा गोगावले आणि त्यांचे नातू या कार्यक्रमात सहभागी झाले होते. दहीहंडीच्या उत्सवात मंत्री गोगावले यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून परिसरात जल्लोषाचे वातावरण होते.
रोहा तालुक्यातील खाम देवकाने विभागातील चिल्हे गावात श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी गोविंदा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. पावसाच्या सरींवर सरी कोसळत असतानाही बालगोपाळांनी गोविंद आला रे आला गोकुळात आनंद झाला अशा गजरात पारंपरिक पद्धतीनं दहीहंडी फोडली. 3 ते 4 थर लावून गोविंदांनी खाजगी दहीहंडी फोडत उत्सव साजरा केला. या सोहळ्यात गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी आणि महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला. परंपरेनं चालत आलेल्या भंडारी नाच गाण्याच्या तालावर खालूबाजाच्या गजरात गावकरी थिरकले. कायदा आणि सुव्यवस्था पाळून थोर मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या उत्सवात ग्रामस्थांचा उत्साह दुगुणित झाला होता. माणगावमध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पुरस्कृत आणि आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते आयोजित 1,11,111 रुपयांची मानाची दहीहंडी या ठिकाणी लावण्यात आली होती. रायगड जिल्ह्यातील तब्बल 57 महिला आणि पुरुष गोविंदा पथकांनी यात सहभाग घेतला. अखेर सोनभैरव गोविंदा पथक खांदाड यांनी थर लावत ही मानाची हंडी फोडली. विशेष म्हणजे उपस्थित आमदार भरत गोगावले स्वतः नागरिकांसोबत डीजेच्या तालावर ठेका धरत उत्सवाचा आनंद मनमुरादपणे लुटला. पेणमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि संदीप फाउंडेशन यांच्या विद्यमाने चौथ्या वर्षी मनसेची मानाची हंडी मोठ्या जल्लोषात पार पडली. प्रमुख पाहुणे म्हणून मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन उपस्थित होते व त्यांनीच मानाची हंडी फोडली. या स्पर्धेसाठी 11 पुरुष आणि 7 महिला गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. एकूण 2,55,555 रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. पुरुषांमध्ये ज्ञानेश्वर गोविंदा पथक चिरबी गडब मानकरी ठरले, तर महिलांमध्ये खारपाले येथील रुद्रावतार पथकानं चषक पटकावला. कार्यक्रमावेळी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी मराठी संस्कृती जोपासण्याची शपथ घेत पेणमध्ये डान्स बार सुरू होऊ देणार नाही असा इशारा दिला. तर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाचा आनंद घेतला.
दहीहंडीचा कार्यक्रम अत्यंत सुंदर नियोजन आमचे युवा नेते संदीप ठाकूर यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनं केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि एक नवीन जबाबदारी मला वाटतं आता या निमित्ताने संदीप ठाकूरवर येऊन पडली की जे पनवेलची संस्कृती आहे ती पेणमध्ये कुठल्याही परिस्थितीत शिरू नाही द्यायची. कुठल्याही परिस्थितीत पेणमध्ये एकही डान्स बार आम्ही उघडू देणार नाही, हे मनसेतर्फे, संदीप ठाकूरतर्फे मी हे जाहीर करतो. असा कोणी उघडण्याचा प्रयत्न केला तर मनसे तो हाणून पाडेल हे मात्र निश्चित.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे दहीहंडी उत्सव 2025 आयोजित करण्यात आला होता. आमचं पर्व चौथं होतं, पण ह्याचं वैशिष्ट्य असं होतं की सन्माननीय प्रकाशजी महाजन साहेब जे आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आहेत, त्यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आणि मोलाचं आम्हाला आज त्यांच्या इथे जेव्हा उपस्थिती जाणवली त्याच्यानी समस्त पेणकरांना खरंच एक वेगळा अनुभव, विलक्षणीय अनुभव मिळाला की त्याच्यानी आम्हाला मार्गदर्शन मिळालं आहे. साहेबांनी एक वेगळी जबाबदारी दिली की जे पनवेलमध्ये जे डान्स बार प्रथा सुरू आहे ती पेणमध्ये शिरकाव करू नये याच्या आम्हाला साहेबांनी जबाबदारी, साहेबांना मी शब्द देतो की असं जर पेणमध्ये जर जर डान्स बाराची कुठली याची जर प्रथा जर आणायचा प्रयत्न केला किंवा असं कुठलं कृत्य करायचा कोणी जर प्रयत्न केला तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दणका असा बसेल की थळकटाकणीच बसेल, एवढं नक्कीच.
मुरुड बाजारपेठेत यंदाही महिलांसाठी खास दहीहंडीचा थरार अनुभवायला मिळाला. कित्ते भंडारी समाजाच्या वतीनं श्री काळभैरव मंदिरात दरवर्षी अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. ही परंपरा तब्बल 150 वर्षांपासून अधिक काळ जोपासली जात आहे. कृष्ण जन्मानंतर दहीहंडीच्या दिवशी सर्व हंड्या फोडल्यानंतर मूर्तीचे विसर्जन केले जाते. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर शाखेतर्फे मागील 15 वर्षांपासून महिलांसाठी मानाची दहीहंडी बांधली जाते. यंदाही दहीहंडी श्री काळभैरव गोविंदा पथकानं फोडत मानाचा चषक पटकावला आहे. विशेष म्हणजे या महिला पथकाची स्थापना 17 वर्षांपूर्वी झाली असून गेल्या 10 वर्षांपासून सतत या दहीहंडीत विजय मिळवत आहेत. प्रशिक्षक समीर सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी जोरदार थर लावत भंडारी समाजासह विविध समाजबांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये गोपाळकाल्याच्या अनुषंगाने 21 मिरवणुका पार पडत आहेत. सर्व मिरवणुका अतिशय शांततेप्रिय वातावरणामध्ये सर्व समाजामध्ये एकत्र सर्व समाज एकत्र होऊन गोपाळकाला सण अतिशय आनंदामध्ये साजरा करत आहेत. सर्व मिरवणुका शांततेत वातावरणामध्ये पार पडत आहेत, पारंपरिक पद्धतीने पार पडत आहेत.
नमस्कार. आज आपल्या काळभैरव महिला गोविंदा पथकाला 17 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि असाच उत्साहाने हिरिरीने महिला सर्व भाग घेऊन असाच आपला हे गोविंदा पथक पुढील सालाप्रमाणे चालू राहील.
मुरुडमध्ये समुद्रकिनारी शिवसेनेतर्फे आयोजित भव्य दहीहंडी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. युवा सेना उपजिल्हा प्रमुख व मुरुड समाज अध्यक्ष परेश किल्लेकर यांनी सलग चौथ्या वर्षी दहीहंडी आयोजित केली होती. आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी छोटा बोहीर, स्नेहा पाटील, भरत बेलोसे, जितेंद्र महाले यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते, कार्यकर्ते आणि असंख्य मुरुडकर उपस्थित होते. या स्पर्धेत रोहा, अलिबाग आणि मुरुड तालुक्यातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. अखेर जय हनुमान गोविंदा पथक माझगाव यांनी अंतिम फेरीत बाजी मारत विजेतेपद पटकावलं. त्यांना भव्य चषक आणि रोख रकमेनं गौरवण्यात आलं. कार्यक्रमाची शान ठरली सुप्रसिद्ध नृत्यांगना सायली पाटील. त्यांच्या अदाकारीवर मुरुडकरांनी ठेका धरत दहीहंडीचा मनमुराद आनंद घेतला.
त्याचे समाज, त्याचे सहकार्य करणारे सगळे मित्रपरिवार खूप मोठा आहे आणि मागच्या वर्षी देखील अतिशय भव्य दिव्य अशी ही स्पर्धा त्यांनी पार पाडली. यावेळेला वेगळं काहीतरी करण्याची त्याची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी मला इथं बोलवलं. खरं मला येणं कर्तव्यच आहे आणि खऱ्या अर्थाने खूप छान इव्हेंट हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतो आणि म्हणून बाहेर मुरुड असेल किंवा रोहा असेल या तालुक्यातले गोविंदपद या ठिकाणी येतात आणि खूप छान पद्धतीचा हा साहसी खेळ खऱ्या अर्थाने लोकांना समर्पित करतात. खरं तर ह्या खेळाला महत्त्व केव्हा आलं, जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब झाले.
मी सर्वप्रथम जय हनुमान गोविंदा पथक मजगाव पूर्ण टीमवर्कचं मी सर्वांना आभारी आहे की गेल्या 1.5 महिन्यात जो सराव करतो त्या सरावामध्ये आम्ही न चुकता फक्त 1 ते 2 दिवस आम्ही सराव चुकवला होता आणि संपूर्ण टीमचं जो निरीक्षक आम्ही आहोत, आयोजक आहोत, दरवेळेला प्रत्येकाचा आम्ही एक जण जरी कोण चुकत असेल तरी आम्ही एक प्रत्येक जणाला नियोजन करताना प्रत्येकाला चूक सांगतो आम्ही का कसे करायचे काय करायचे, कारण आम्ही निरीक्षक असतो त्यांचं ही टीम ऐकतो आणि ह्या त्यांच्या ऐकण्यामध्ये जो संयम आहे त्याच्यामुळेच आम्ही ही आज पण इथपर्यंत आम्ही 7 ते 7 थरांपर्यंत पोहोचलेलो आहोत. या पूर्ण टीमचा मी एकवेळ पूर्ण जय हनुमान गोविंदा पथकाचा मी आभार व्यक्त करतो आणि तसेच जय हनुमान आमचा भैरवनाथाची कृपादृष्टी आमच्यावर आहे या दृष्टिकोनातून आम्ही आज पहिल्या वर्षी आमचा आहे आणि कमीत कमी आम्ही 40 ते 45 मुलं फक्त आहोत सरावात. पुढे आम्ही या गोविंद पथक वाढवणार आहोत आणि यावर्षी आम्ही सांगणार आहोत की पुढल्या वर्षी आम्ही इथे नक्कीच 8 थरांचा आम्ही सराव करणार आणि 8 थरांची सलामी आम्ही इथे देणार.
दमदार आमदार आणि त्याचबरोबर किल्लेकर साहेब यांनी आज दहीहंडी उत्सव हा साजरा केला आहे. हे चौथा पर्व आहे आणि त्या पर्वासाठी आमचे सर्व सन्माननीय जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर तालुक्याचे सन्माननीय पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय सदस्य आज ज्या वेळेला अंतिम दहीहंडीच्या माठ फोडण्यासाठी सर्व सज्ज आहेत आणि त्याचबरोबर आज या किल्लेकर दादांनी हा चौथा पर्व करताना आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन एकत्रित ही इथल्या लोकांसाठी जी काय दहीहंडी उत्सव साजरा केला आहे त्याबद्दल प्रशांत दादाला मी धन्यवाद देतो.
खेड तालुक्यातील मुर्डे गावात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती शासकीय परिपत्रकानुसार उत्साहात साजरी करण्यात आली. सरपंच दशरथ खामकर यांच्या नियोजनानुसार दिंडी काढण्यात आली. यावेळी माऊलींच्या गजराने संपूर्ण गाव दुमदुमले. या धार्मिक सोहळ्यात पोलीस पाटील सोनाली जाधव, उपसरपंच निधी शिगवण, माजी सरपंच दिगंबर दळवी, रवींद्र रेवाळे, प्रतापराव सावंत, मनोहर शिबे, शशांक सिनकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच हायस्कूलचे नवनियुक्त मुख्याध्यापक देवकाते सर, चेअरमन निवाते साहेब, केंद्रप्रमुख, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, ग्रामस्थ, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता सरपंच दशरथ खामकर यांनी सर्वांचे आभार मानून केले. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.